परळी येथील पोलीस प्रशासनाकडून जीवितास धोका असल्याची कामगार नेते भाई गौतम आगळे यांची तक्रार. कामगार नेते भाई गौतम आगळे यांच्या नेतृत्वाखाली जिल्हाधिकारी कार्यालय बीड येथे आज आंदोलन करण्यात आले असून सदर आंदोलनाची माननीय जिल्हाधिकारी कार्यालय बीड यांनी दखल घेऊन पोलीस अधीक्षक कार्यालय बीड यांना तात्काळ चौकशी करून अहवाल सादर करण्याचे लेखी पत्र आज दिनांक एकतीस ऑक्टोबर दोन हजार बावीस रोजी दिले आहे. याबाबत सविस्तर माहिती अशी की परळी येथील पत्रकार Vaijnath Gaikwad यांच्या कुटुंबावर काही जणांनी दिनांक नऊ सप्टेंबर दोन हजार बावीस रोजी हल्ला केला होता. या हल्ल्याची फिर्याद देण्यासाठी कबीर गायकवाड यांच्यासह त्यांचे कुटुंब गेले असता परळी संभाजीनगर पोलीस प्रशासनाने त्यांना दुपारी दोन वाजल्यापासून ते रात्री उशिरापर्यंत ताटकळत ठेवले होते व फिर्यादीची तक्रार घेण्यास टाळाटाळ केली. सदर प्रकरणात सम सामंजस्याची भूमिका घेऊन मध्यस्थी करण्यासाठी आलेले ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते तथा कामगार नेते भाई गौतम आगळे यांनाही काही पोलिसांनी अरेरावीची भाषा करून सरकारी कामात अडथळा निर्माण केल्याचा आरोप करीत आतमध्ये टाकले होते व रात्री उशिरा सोडून देण्यात आले होते. सदर प्रकार हा मानवी अधिकाराचे उल्लंघन असून व्यक्ती स्वातंत्र्याचे गळेशिपे असल्याचा आरोप करत भाई गौतम आगळे यांच्या नेतृत्वाखाली आज दिनांक एकतीस ऑक्टोबर दोन हजार बावीस रोजी जिल्हाधिकारी कार्यालय बीड या कार्यालयासमोर आंदोलन करण्यात आले. सदर आंदोलनाची दखल घेत जिल्हाधिकारी कार्यालय बीड यांनी पोलीस अधीक्षक बीड यांना सदर प्रकरणाची चौकशी करून अहवाल सादर करण्यास कळवले आहे. सदर प्रकारामुळे घटनेस जबाबदार असलेल्या संबंधित परळी पोलीस प्रशासनाकडून कामगार नेते भाई गौतम आगळे व त्यांच्या परिवाराच्या जीवितास धोका असल्याची प्रतिक्रिया यावेळी भाई गौतम आगळे यांनी बोलून दाखवली आहे. पाहूया.
एस पी साहेबांनी, डी वाय एस पी साहेबांनी, सुनील साहेब आहे, यांनी त्यांना आदेश केला की हे कोण आहेत आणि चला यांना पण मध्ये घ्या. मग यांचा आदेश आल्यावर मला लगेच एक दहा बारा पुरुषांनी गराडा घातला आणि गराडा घालून मला त्यांनी हे केलं. तर मी म्हणलं मी काय गुंड नाही, मी काय कोणाचा बलात्कार केला नाही, मी काय चोरी केली नाही, मी एक सामाजिक कार्यकर्ता आहे, मला कोणी हात लावायचा नाही, मी माझ्या मी स्वतः जातो म्हणलं. आणि मी स्वतः चलत त्यांनी मला ताब्यात घेतलं आणि ताब्यात घेतल्यानंतर अक्षरशः सात वाजल्यापासून ते दहा वाजेपर्यंत काय चाललं होतं त्यांचे त्यांना माहीत. मग शेवटी माझा देखील मला कुठेतरी वाटलं की हे काहीतरी चाललंय. मग मला सांगितलं सर तुमच्यावर तीनशे त्रेपन्न होईल, त्यांच्यावर तीनशे पंच्याण्णव होईल आणि यांच्यावर अॅट्रॉसिटी होईल. मग मी अन्य अंमलदाराला म्हणलं भाई काय प्रकार चालू आहे, मी मध्यस्थी करायला आलो आहे, तुम्ही मला ताब्यात घेतलाय, ते मला बरोबर नाही म्हणलं. नाही म्हणे सर तुमच्यावर पण गुन्हा दाखल करायला सांगितलं आहे आणि गुन्हा दाखल होणार आहे. मग मी माझी प्रक्रिया लगेच सांगितली. मी लगेच पोलीस अधीक्षकांना फोन लावला आदरणीय पोलीस अधीक्षकांनी माझा फोन देखील उचलला आणि त्यांना सांगितलं की साहेब असं असं नऊ तारखेला या ठिकाणी गणपती उत्सव आहे आणि तो उठण्याचा प्रकार चालू आहे आणि त्यामध्ये थोडा एक घटना घडली आणि या घटनेमध्ये म्हटलं जातीय तणावाचं स्वरूप येत आहे, ते कुठेतरी मिटावं म्हणून मी आलो आहे. तर ते मला तीनशे त्रेपन्न माझ्याकडे दाखल करणार आहेत, फिर्यादीला तीनशे पंच्याण्णव करणार आहेत आणि ॲट्रॉसिटीला तर ते नाहीच म्हणत आहे, म्हणून हे आपण त्यांना समज द्या. माननीय डी एस पी साहेबांनी मग लगेच त्या डी एस पी साहेबांनी आदरणीय कर्तव्यदक्ष अधिकारी नंदकुमार ठाकूर साहेब यांचं मी खऱ्या अर्थानं अभिनंदन करतो की असे अधिकारी असल्यामुळं कुठेतरी गुन्हेगार थोडंसं वचक बसतो असं हे मला त्या दिवशी त्यांना कळालं. त्यांनी लगेच फोन लावला आणि त्यांना सांगितलं की जे काय प्रकार असेल निःशनशा करा आणि त्यांच्यावर गौतम आगळे यांच्यावर तीनशे त्रेपन्न करू नका. त्यांनी काय बोलले पण त्यांनी त्यावेळेस नरमले आणि मग माझ्यावर ते थोडं मागं पाऊल घेतले, माझ्यावर तीनशे त्रेपन्न बी झालं नाही आणि आदरणीय गायकवाड साहेबांच्यावर तीनशे पंच्याण्णव म्हणजे आईवडिलावर करणार होते त्यांच्यावर पण झाला नाही. ज्या लोकांनी पोलीस निरीक्षक संभाजीनगर, पोलीस निरीक्षक शहर पोलीस स्टेशन आणि डी वाय एस पी यांनी पद आणि अधिकाराचा गैरवापर केल्यामुळं या ठिकाणी माझ्यासारखा कार्यकर्ता जो की कधीही मी हिंसा माझ्या आंदोलनामध्ये कधी हिंसेचा वापर केला नाही मी आणि हिंसा न करताना माझं आंदोलन आज नऊ वर्षापासून मी आंदोलन करतोय, कधीही मी कायदा सुव्यवस्था बिघडवली नाही, सतत माझं पोलीस प्रशासनाला सहकार्य असतं आणि असं असून कसं त्यांनी माझी हॅरेसमेंट केली, मला अतिशय म्हणजे वेदना होतील अशा गोष्टी त्यांनी मला वागणूक दिली. म्हणून माझी मागणी आज या मी उपोषणावर जे बसलोय त्याची प्रमुख मागणी आहे की या पोलीस निरीक्षक दोन्ही शहर पोलीस स्टेशन आणि संभाजीनगर पोलीस स्टेशन यांनी आणि डी वाय एस पी यांनी पद आणि अधिकाराचा गैरवापर केला आहे. त्यांनी संविधानाचा जी बाजू आहे न्यायदेवतेचे काम बा द्यायला पाहिजे त्यांनी, तसं न करता त्यांनी पद आणि अधिकाराचा वापर करून आरोपीला पाठीशी घालण्याचा प्रयत्न करून फिर्यादीला आणि मध्यस्थी करणारा अपमानास्पद वागणूक दिल्याबद्दल त्यांनी पद आणि अधिकाराचा गैरवापर केला आहे. म्हणून त्यांच्यावर कलम चार आणि एकशे सहासष्ट नुसार गुन्हा दाखल व्हावा. गुन्हा दाखल झाल्याशिवाय आम्ही उपोषण स्थगित करणार नाहीत या भूमिकेवर आम्ही आज आहोत आणि आमचा आजचा पहिला दिवस आहे. आम्ही उपोषणाला सुरुवात केली आहे. जोपर्यंत त्यांच्यावर गुन्हे दाखल होत नाहीत किंवा माननीय पोल जिल्हाधिकारी माननीय पोलीस अधीक्षकांना योग्य ती कारवाई करण्यासाठी आदेश येत करत नाहीत तोपर्यंत या ठिकाणी मी आमच्या या सर्व माझ्या माता भगिनी, माझे कामगार, माझ्यावर जो अन्याय झालेला आहे त्यासाठी उपोषणाला बसले आहेत तोपर्यंत ते उपोषण सोडणार नाहीत असं मी आपल्या माध्यमातून सर्व जनतेला या ठिकाणी सांगत आहे. विशेष बाब म्हणजे या प्रकरणामध्ये जे जे कोणी अधिकारी आणि गैरहजर आहेत यांच्यामुळे जो माझा अपमान झाला आहे आणि मी त्यांच्या विरोधात उपोषणाला बसल्यामुळं मला अनेक लोकांचे फोन, काही माझ्या मित्रांचे फोन आणि पोलीस कर्मचारी ज्यांचा काही संबंध नाही अशांनी फोन करून मला या हा प्रकरण मागे घ्या अशा पद्धतीचे दबाव टाकण्याचा प्रयत्न केला. मी त्या दबावाला बळी पडलो नाही. जर या घटनेमध्ये जर बरं वाईट काही झालं तर याला सर्वस्वी जबाबदार पोलीस प्रशासन राहील, जिल्हा प्रशासन राहील आणि आरोपी जे आहेत ते राहतील. आमच्या जीविताला, आमच्या संघटनेचे जे काय पदाधिकारी असतील, माझे कामगार जे असतील त्या कामगारांच्यावर ज्या जीविताला धोका झाला त्याची सर्वस्वी जबाबदारी गैरअर्जदार क्रमांक एक पोलीस निरीक्षक संभाजीनगर पोलीस स्टेशन सुरेश साठे, गैरअर्जदार क्रमांक दोन उमाशंकर कसुरे शहर पोलीस स्टेशन परळी वैजनाथ आणि गैरअर्जदार क्रमांक तीन उपपोलीस अधीक्षक सुनील जायभाये हे जबाबदार राहतील. त्याचप्रमाणे जो आरोपी आहे हे जबाबदार राहतील, त्याचे नातेवाईक जबाबदार राहतील. आमच्या केसाला जरी धक्का लागला, कुणीही जरी आम्हाला जर इजा पोहोचण्याचा प्रयत्न केला तर सर्वस्वी जबाबदारी या गैरअर्जदाराची राहील, आरोपीची राहील आणि त्याचप्रमाणे जिल्हा प्रशासनाची राहील. जर आमच्या काही जर बरं वाईट झालं तर यांच्या माझ्या जे पाल्य आहेत, माझे जे पाल्य आहेत त्यांना वारस म्हणून माझ्या जर जीविताला काय धोका झाला तर त्यांना शंभर करोड रुपयाची मागणी मी आजच्या या माध्यमातून देतो की जर माझं काय जर वाईट झालं तर माझ्या वारसांना शंभर करोड रुपये जिल्हा प्रशासनात मिळाले पाहिजे. हे असे आपल्या या ठिकाणी आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी जिल्हा प्रशासनाला आणि या जनतेला देखील आवाहन करतो की अशा पद आणि अधिकाराचा गैरवापर करणाऱ्या अधिकाऱ्यावर कारवाई झाली पाहिजे. चालू जोपर्यंत कारवाई होत नाही तोपर्यंत मी उपोषण स्थगित करणार नाही.